जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, सोयाबीन कापूस अनुदान वाटप तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दल सविस्तर माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती व्यवस्थित प्रकारे कळून जाईल. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत देण्यात आलेले आहेत. या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी रुपये असा एकूण 4194.68 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली माहिती देखील आपण याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात.
ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे 5,000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. 26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5,000 रुपये कमाल मर्यादा 2 हेक्टर पर्यंतची वाटप हे 26 तारखेला करायचं नियोजित आहे.